नमस्कार मित्रांनो, जरा बैलाला वैरण टाकतो. नांगोळे मैदानचं जे काय अपडेट आहे, ज्याविषयी लोकांच्या मनात गैरसमज आहेत, जे काय बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्याच्याबद्दल आता सविस्तर माहिती देतो. पहिला जरा बैलाला वैरण घालूया, कारण की आपलं सगळं काम हे ह्या महादेवाच्या नंदीच्या जीवावर आहे. आणि कसं, आणि ह्यो आहे आमचा सागऱ्या, पैलवान सागऱ्या. दरे बैल मित्रांनो, पैलवान सागऱ्या आपलाच बैल आहे. त्याच्याविषयी बरेच व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्रामवरती त्यानं बरेच बघितला आहे. एक विषय मित्रांनो म्हणजे नांगोळे मैदान 5 लाखाचं, 5 लाखाचं मैदान नांगोळेचं निघालं आहे श्रावण सोमवारी. आणि नांगोळे गावचं मित्रांनो मैदान जे निघतंय ते निघतंय कवा? नागपंचमी दिवशी. ते नांगोळेचं असो, बागेवाडी असो, बाज असो, कंटे असो, अशी 6-7 मैदानं नागपंचमीच्या दिवशी होतात. परंतु झाले कसं, नांगोळ्याचं मैदान हे मानाचं जे मैदान आहे हे निघाले श्रावण सोमवारी, आणि जे श्रावण सोमवार पहिला सोमवार आहे त्या दिवशी. मित्रांनो कसं झालं आहे, ह्या मैदानाविषयी तुम्हाला सांगतो. जे देवाभाऊ केसरी नावाचं किताब जो आहे या मैदानाला, या मैदानचं नाव किताब दिलं आहे देवाभाऊ केसरी. हे मैदान आहे मित्रांनो 5,55,555 रुपयाचं हे मैदान आहे. जनरलचं 1 लाख जनरलचं बक्षीस आहे. मित्रांनो हे मैदान सोमवारी काढले, हे सोमवारी मैदान कसं काढलं आणि अशा बऱ्याचशा इतर गोष्टी प्रत्येक शर्यत शौकीनांच्या मनात, बैलमालकांच्या मनात घर करून राहिल्यात. त्याविषयी आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण क्लिअर करणार. नमस्कार मित्रांनो, आपलं नाव ओमकार, आपण स्वागत आहे तुमचं कर्नाटक शर्यतप्रेमी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो नांगोळ्याचं 5 लाखाचं जे मैदान आहे हे सोमवारी ठेवले, हे मित्रांनो ह्या मैदान हे सोमवारी ठेवले ह्याच्याविषयी मित्रांनो पंच कमिटीनं त्या दिवशी ब्राह्मणांना बोलवून एक पूजा घातली जाणार आहे त्या दिवशी. का तर आपण श्रावण सोमवार आहे आणि ह्या श्रावण सोमवारी आपण मैदान ठेवले किंवा नंदीचा कुठल्याही दृष्टिकोनांना अपमान होऊ नये किंवा कोणत्याही अशा बऱ्याचशा गोष्टी ह्याच्यासाठी ब्राह्मणांना बोलवून मित्रांनो पंच कमिटीनं पूजा घातली की गोमाताची पूजा होणार आहे आणि महादेवाची पण पूजा, म्हणजे महादेवाच्या नंदीची आपल्या बैलाची याची पण पूजा होणार आहे. आणि पूजा संपन्न करून त्याच्यानंतरनं मग मैदानाला सुरुवात होणार आहे आणि सगळे गट पळले जाणार आहेत. हे मैदान मित्रांनो 4 गटांमध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो अतिशय चांगल्या पद्धतीनं पंच कमिटीने नियोजन पण ठेवल्या. त्यात अनेक गोष्ट आहे की नांगोळे गावचा जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये पण थोडीशी बदल झाल्या. की काय बदल झाला आहे, ज्यावेळी उहीहून पहिला टर्न घेऊन डावा टर्न घेऊन बैल डोंगराच्या बाजूला येत होते आणि तिथून गाड्या कलरला जे तर जाईत होते, ते जे वगळ होती ती वगळीचा जो रस्ता आहे तिथून थोडासा अलीकडनं टर्न घेऊन परत स्टेजजवळ गाड्या कलर घ्यायला जाणार आहेत. जिथं मागच्या वर्षी कलर होता तिथंच कलर घेणार आहेत. परंतु जी वगळीतनं ज्या गाड्या जाऊन मागच्या वेळी ज्या घटना घडल्या, बैल बरेचसे प्रत्येक गटातनी बैलांचा अपघात घडला. की अपघात घडला म्हणजे काय घडला की वगळीत पाय अडकला, वगळीत ते पावसामुळे वगळ तयार होते, तिथं पाणी जायची वाट आहे ती.
हे ह्याही वर्षी होऊ नये याची काळजी पंच कमिटीने अतिशय चांगल्या पद्धतीने घेतली आहे. तिथून अलीकडून जरासा एक डांब आहे, तिथून गाड्या थोडंसं अंतरावरती वर जाणार आणि तिथून मग गाड्या परत आणि कलरला स्टेजजवळ जाणार आणि ते आपल्याला मैदान अतिशय चांगल्या पद्धतीनं बघायला मिळणार आहे. आणि मित्रांनो ह्या मैदानासाठी जनरल गटामध्ये तुम्हाला जनरल गटामध्ये असो इतर सगळ्या गटांमध्ये किती किती गाड्या नोंद झाल्यात याची पण सविस्तर माहिती देतो. कारण की काय श्रावण सोमवार आहे, श्रावण सोमवारचं मैदान काढले, आम्ही बैल झोपत नाही, आम्ही बैलाच्या खांद्यावरती शिवाय ठेवत नाही. मित्रांनो ह्या गोष्टी बऱ्याच वर्षापासून चालत आलेल्या गोष्टी आहेत. आणि मित्रांनो कसं आपल्याला पण रविवारचं म्हणा सोमवारचं म्हणा आपल्या भागानुसार सुट्टी असते, आपल्या शरीराला देखील आराम मिळावा एवढ्याकरता ही पहिल्यापासून चालत आलेली परंपरा आहे की आपल्या नंदीला, आपल्या दारातल्या बैलाला एक दिवस सुट्टी असावी म्हणून सोमवारचं त्या महादेवाच्या नंदीला म्हणजे महादेवाचं वाहन नंदी हा नंदी आहे याला आपलं एक सुट्टी असावी म्हणून एक सोमवारचा वारी महादेवाच्या वारी त्याला सुट्टी दिली जायची पहिल्यापासून. म्हणजे कसं पहिला बैला अवताला जास्त प्रमाणात बैल शेतात काम करायचा. आता युग जसं बदललं आहे, जसं काळ बदलला आहे तसं ट्रॅक्टर आल्या, बऱ्याचशा गोष्टी साधनं वाढल्यात, टेक्नॉलॉजी वाढल्या तशा पद्धतीनं. तर मित्रांनो सगळ्या ज्या ह्या आत्ताच्या युगातल्या ज्या टेक्नॉलॉजी वाढल्यात याच्यामुळे मित्रांनो आता बैला पण शेतात काम करतेली बघत नाही. परंतु काय मित्रांनो आता बैलांचं कसं झालं की शर्यतीला बैलं अतिशय चांगल्या पद्धतीने तयार होत आहेत, चांगल्या पद्धतीने पळत आहेत. आणि मित्रांनो हे जे सोमवारचं जे मैदान काढलं हे ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली पूजा वगैरे घालून अशा पद्धतीने पंच कमिटीने हे नियोजन घालून हे मैदान आयोजन केले. त्यामुळं तुम्ही गाड्या झोपा मित्रांनो, प्रत्येक बैल मालकांना आपलं सांगणं आहे की तुम्ही बिनधास्त गाड्या झोपा आणि प्रत्येक गटामध्ये ती चारही गटामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने गाड्या नोंद झाल्या. तर मित्रांनो ठोकळ सांगायचं झालं तुम्हाला तर सांगतो मित्रांनो, आपण जी माहिती सांगालो ही पंच कमिटीकडून घेतलेली माहिती आहे मित्रांनो, वरची वरची माहिती नाही किंवा कोणतीही अफवा नाही आहे. ही जी क्लिअर माहिती आहे पंच कमिटीकडून जी आपल्याला मिळालेली आहे ती माहिती सांगतो मित्रांनो. आदत दुसऱ्यामध्ये ह्या आदत दुसरा आणि आदत जो गट आहे या दोन्ही गटांमध्ये जवळजवळ 20-25 20-25 गाड्या नोंद झालेल्या आहेत. ब गटामध्ये 30 भर गाड्यांच्या आसपास नोंद झालेली आहे, ती पण 25 ते 30 गाड्यांची नोंद झालेली आहे. आणि जनरल गटामध्ये मित्रांनो 8पेक्षा जास्त गाड्यांची नोंद झालेली आहे. जे पंच कमिटीनं आपल्याला सांगितले ते मित्रांनो तुम्हाला सांगवले. काय याच्यापेक्षा मी आता जे सांगितले आकडं याच्यापेक्षा एक 4-5 गाड्या जास्त असतील, 4-5 गाड्या कमी असतील, एवढंच मित्रांनो हे नक्की सांगतो, कारण की आपल्याला पंच कमिटी तर काय खोटं सांगणार नाही. त्यामुळं मित्रांनो ही जी माहिती आपण सांगतो ही पंच कमिटीनं आपल्याला दिलेली माहिती आहे. तर बिनधास्त मैदानाला ह्या गाड्या झोपा, कोणत्याही मनात शंका घेऊ नका. कारण की कसं आहे मित्रांनो, प्रत्येक भागामध्ये प्रत्येक परंपरा पद्धती वेगवेगळे. काही भागांमध्ये अवताला बैलं झोपत नाहीत, परंतु शर्यतीला बैलं झोपली जातात. आणि काही भागामध्ये कसं आहे की सोमवारी बैलांची पूजा करायची, धुवून वगैरे नारळ वगैरे फोडायचा आणि त्याच्यानंतर बैल झोपून आपल्या ग्रामदैवताला म्हणा किंवा महादेवाला अशा इतर ठिकाणी गाड्या बैलं झोपून जातात, अशा पण गोष्टी आहेत. त्यामुळे मित्रांनो कोणत्याही मनात शंका घेऊ नका. आणि हे मैदान अतिशय चांगल्या पद्धतीने पंच कमिटीने नियोजन केले. मोठी स्क्रीन देखील तिथं मोठ्या स्क्रीनचं देखील आयोजन केले, जेणेकरून त्या मोठ्या गर्दीमध्ये या मोठ्या संख्येमध्ये लोकं येणार ह्या मैदानाला. प्रत्येक शर्यत शौकीनला मैदान बघता यावं एवढ्याकरता पंच कमिटीनं स्क्रीनचं नियोजन देखील घातले. ड्रोनच्या साहाय्याने व्हिडिओ केला जाणार आहे आणि त्याच्यामधून आपल्याला ते मैदान लाईव्ह बघता येणार आहे पट्ट्यावरती. हे आपल्याला समोरच तेवढंच बघायला मिळते, तेवढ्याकरता स्क्रीन पण लावलेले आहे. आणि मैदान मित्रांनो असं पण बऱ्याच लोकांच्या मनात शंका आहे की मैदान हे घाण होणार आहे, मैदान हे रास होणार नाही आहे, या मैदानाला ढकली होणार, या मैदानाला बॅटरी होणार. मित्रांनो डोक्यातून विषय काढून टाका. एवढं मोठं मैदानाचं देवाभाऊ केसरी म्हणजे फडणवीस साहेबांच्या जे मैदानाला नाव दिलं आहे आणि जे आयोजक आहेत, जे त्यांची पूर्ण टीम आहे, ते मित्रांनो मैदान अतिशय चांगल्या पद्धतीने आणि चोख पद्धतीनं करून दाखवणार आहेत. इतर वेळेला जसं नांगोळ्याचं मैदान चोख होतं आहे तसंच. आणि मित्रांनो एक मुद्दा जास्त महत्त्वाचा की बक्षीस. ह्या मित्रांनो मैदानाला बक्षीस कमी मिळणार आहे किंवा असं मिळणार आहे तसं मिळणार आहे, ह्या पण अफवा आहेत. त्या कोणत्याही अफवा नाही आहेत मित्रांनो. हे मैदानचं बक्षीस रोख जे काय आहे तेच दिलं जाणार आहे. आणि एक मित्रांनो गोष्ट सांगतो म्हणजे पंच कमिटीने जी आपल्याला माहिती दिली आहे ती सांगतो. मेन मुद्दा की ज्या ज्या गाड्या ज्या ज्या गटामध्ये नंबर होणार आहेत 1 2 3 त्याचं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जे नांगोळे गावचं ग्रामदैवत आहे, जे जो दर्गा आहे त्या दर्ग्यामध्ये दिलं जाणार आहे. आणि त्या दर्ग्यामध्ये कशा पद्धतीने दिलं जाणार आहे, त्या देवाचा जे दर्ग्याचा जो देव आहे त्या देवाचा अंगारा आपल्या अंगारा हातात घेऊन की आपण सांगायचं त्या देवाला की बाबा मी आज गाडी ह्या मैदानाला गाडी नंबर झाल्या माझी आणि प्रामाणिकरित्या नंबर झाल्या, कोणती ढकली केलेली नाही आहे, कोणती मेजॉरिटी केलेली नाही आहे, कोणत्याही बॅटरी लावलेली नाही आहे कोणी, अशा पद्धतीने चोख पद्धतीने मी गाडी आज नंबर केल्या. आणि हे मी देवाला सांगून हे देवाची शपथ घेऊन हे बक्षीस मी घेतोय, अशा पद्धतीनं बक्षीस घेतलं जाणार आहे. त्यामुळे त्या देवाचा धाक प्रत्येकाला माहिती आहे या शर्यत क्षेत्रात किती आहे आणि बऱ्याच लोकांनी अनुभवला आहे, त्याबद्दल सांगायची गरज नाही मित्रांनो. त्यामुळं मित्रांनो गाड्या ह्या रास्तच पळणार आहेत आणि मैदान हे अतिशय चांगलं होणार आहे. मैदानाला भरपूर संख्येने मित्रांनो उपस्थित राहा आणि जर तुम्हाला उपस्थित नाही राहता आलं पावसामुळं तर मित्रांनो आपल्या कर्नाटक शर्यतप्रेमी या यूट्यूब चॅनलवरती जसं प्रत्येक मैदानचा सगळा अपडेट येते, कोणकोणती बैलं आल्यात, कोणकोणत्या गटात कोणकोणती बैलं आल्यात, गाडीवान कोण आहेत, बैलांच्या मालकांची नावं, बैलांची नावं, ही जशी माहिती प्रत्येक मैदानची येते तशीच माहिती मित्रांनो ह्याही मैदानची येणार आहे. नंबर झालेल्या बैलाची मुलाखत, मैदानचे प्रमुख पैरे आणि अशा इतर गोष्टी ह्या मैदानाच्या विषयी आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रत्येक ज्या माणसाच्या मनात गैरसमज आहे मैदानाविषयी त्या माणसांना मित्रांनो हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि ही जी माहिती दिली आहे ही पंच कमिटीने दिलेली रेग आणि रेग माहिती मित्रांनो तुम्हाला दिली आहे, त्यामध्ये कोणतेही खोटं नाही किंवा कोणतेही अफवा नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्तासाठी धन्यवाद.